ओ मुलगी बघायला गेली. मुलगी बघायला गेल्यानंतर नवरीनं काय केलं? गॅसवर चहा ठेवला, गॅसवर चहा ठेवला, एकदम कडक केला, एकदम गरम केला. चहाचा कप घेऊन आले, नवऱ्याच्या हातात दिला. हे न ग बसावं का नाही, हे न ग बसावं का नाही? ते काय म्हणतंय? चाले गलम गलम आहे. ते काय म्हणतंय? चाले गलम गलम आहे. नवरी म्हणली फुतून फुतून पे, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल. म्हणते माझ्या माहेरचं कुत्रा आहे. एक बिचारी भावाचं कौतुक सांगत होती, लक्षपूर्वक आहे का? तिचा भाव आहे ना यांच्यासारखाच होता बरं का, यांच्यासारखाच. हो. लिंबोनीच्या गजाडा खाली बाबा माझा दारू काढी, लिंबोनीच्या गजाडा खाली बाबा माझा दारू काढी, कुण्या मेल्यानं केली चाडी, आली पोलिसाची गाडी. होय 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 हो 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 हो. ऐका लक्षपूर्वक. द्रौपदीच्या केससाठी महाभारत घडलं. द्रौपदीच्या केससाठी महाभारत घडलं. एकोणचाळीस लाख छत्तीस हजार सहाशे सैन्य मारलं गेलं द्रौपदीच्या केससाठी. किती? एकोणचाळीस लाख छत्तीस हजार सहाशे सैन्य मारलं गेलं द्रौपदीच्या केससाठी. पाचशे रुपये पावशेर, ऐ पाचशे रुपये पावशेर, दोन हजार रुपये किलो डोक्याची केस आहे ती. तुमच्याकडे गाडी येते का? गाडी येते का? केसाव पैसे, केसाव भांडी, आ दोन्ही पण का? हो. पहिलं कसं असायचं, महिला मंडळ नवरा मेल्याशिवाय डोक्याच्या केसाला अजिबात धक्का लावत नव्हत्या. नवरा मेल्यानंतर डोक्याची सगळी केस काढली जायची, टक्कल केला जायचा, त्याला केशव पण म्हणलं जायचं. महिला वर्ग नवरा मेल्याशिवाय डोक्याला अजिबात धक्का लावत नव्हत्या. आताच्या पुरी आमुषा म्हणू नका, सोमवार म्हणू नका, आयतवार म्हणू नका, कचा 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 केस कापतात बाई. म्हाताऱ्या बायका पण म्हणते त्या, मला ॲब्रो शिवाय जमत नाही, तुझं डोळ बाहेर काढलं ॲब्रो करते, ॲब्रो. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
तुला बुरगुंडा होईल, होईल
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हो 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 हो. एकदा दारुड्याचा संसार बघा, एकदा दारुड्याचा संसार बघा. घरामध्ये गोरी गोमटी बायको असते, पण तिला साडी नसते व्यवस्थित. सोन्यासारखी लेकरं असतात, पण त्यांना पाठीपुस्तक नसतं. बायकोला लंकेची पार्वती करून ठेवलेली असते. गळ्यामध्ये सोन्याचा फुटका मणी पण नसतो. सगळ्या संसाराचं दिवाळ काढलेलं असतं महाराज. अं, दिवाळ काढलं या संसाराचं दारुण, दिवाळ काढलं या संसाराचं दारुण, गटोगट पेंड्यान, गटोगट पेंड्यान, गटोगट पेंड्यान, गटोगट पेंड्यान, गटो.
गोट पेंद्यान
गोट गोट पेट्याने हिवाळे काढलं या संसारात दारुण, हिवाळे काढलं या संसारात दारुण, गोट गोट पेण्याने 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 गोट गोट पेण्याने.
आहा यावा ज्ञानदेव निवृत्ती सोपान आदी संत जन सगळे कुरकुले घेऊन भीमा तटी राहिले. शिमाई एका जनार्दनी आनंद झाला, कंठी जय जयकार केला. माझा शकून ऐका जीमाई, बुरगुंडा होईल म्हणजे काय तुला? बुरगुंडा म्हणजे तुला संतान प्राप्त होईल, तुला मुलगा होईल, तुला बंटी होईल, तुला पिंटी होईल. आणि बुरगुंडा शब्दाचा अर्थ नाथ महाराजांनी सांगितला, बुरगुंडा म्हणजे काय? तुला ब्रह्मज्ञान होईल. कशाचं? हरिकीर्तनाचं. कशाचं? नामचिंतनाचं. तुला ज्ञान कशाचं होईल? भगवान विष्णूच्या दशावताराचं ज्ञान होईल. हो बरं का महाराज, तुम्ही म्हणा तोवर मी गोळा करते बरं का. वाड ग बाई, तुमच्याकडे वाड आहे ना का काय? नसलं काय वाड आहे तर चला माझ्या बरोबर मागायला. वाडके बाबा नुसता तंबाखू खातो की रे, कॅन्सर होतो तंबाखूवर. वाड ग बाई, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा.
हे बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल. हे बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा हे बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, हे बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल, हे बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल. हे अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अग का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अग का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. हे बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, हे बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल, हे बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल,
हे बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल,
हे बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. अग बये तुला, अग नाणे तुला, अग ताये तुला बुरगुंडा होईल ग. अग बये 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 तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग.